तुम्ही शालन गणपत सपकाळ, राहणार कुच्ची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. माई बाईच्या दुधायाला, माई बाईच्या दुधायाला गौऱ्या लावती पातायाळ, गौऱ्या लावती पातायाळ, गौऱ्या लावती पातायाळ, गौऱ्या लावती पातायाळ. माझ्या कारंड्या माय वाच, माझ्या कारंड्या माय वाच, मन राधाच मोक इळ, मन राधाच मोक इळ. माई बाईच्या दुधायाला, माई बाईच्या दुधायाला गौऱ्या लावती झाड जुड, गौऱ्या लावती झाड जुड. माझ्या कारंड्या माये वाच, माझ्या कारंड्या माये वाच, दूध शिजत गरू घरी, दूध शिजत गरू घरी. माई बाईच्या दुधायाला, माई बाईच्या दुधायाला या ग सका बिळीच्या पारी, या ग सका बिळीच्या पारी. पडदा टाकुनी काही केलं, पडदा टाकुनी काही केलं. माझ्या कारंड्या माय वाच, माझ्या कारंड्या माय वाच, दूध राधाच शिजवलं, दूध राधाच शिजवलं. आठ दिवसाच्या आयतवारी, आठ दिवसाच्या आयतवारी, एवढ्या सका बिळीच्या पारी, एवढ्या सका बिळीच्या पारी. कमरा बांधूनी काही केलं, कमरा बांधूनी काही केलं. माझ्या कारंड्या माय वाच, माझ्या कारंड्या माय वाच. डेर दुधाचं आत नेलं, डेर दुधाचं आत नेलं. आठ दिवसाच्या आयतवारी, आठ दिवसाच्या आयतवारी. माझं अंगण पांढईर, माझं अंगण पांढईर. आणि माझ्या कारंड्या माय वाच, माझ्या कारंड्या माय वाच. मेका मांडल करायन, मेका मांडल करायन. आठ दिवसाच्या आयतवारी, आठ दिवसाच्या आयतवारी. घोंगडा अंगणीत, घोडाला अंगणात. माझ्या बाळाला सांगू किती, माझ्या बाळाला सांगू किती. हात भंडारी पाया, लाव भंडारा पड पाया.
माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, आडवं लागल सुनी बोस, आडवं लागल सुनी बोस, माझ्या लाडीच्या निवदाला, माझ्या लाडीच्या निवदाला, घोळ ढोल कैताळ गीत, ढोल कैताळ गीती संग, ढोल कैताळ गीती संग, माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, आडवं लागल कोळी गाव, आडवं लागल कोळी गाव, माझ्या बाळाला किती सांगू, माझ्या बाळाला किती सांगू, नागाजरीला निशान लाव, नागाजरीला निशान लाव, माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, आडवं लागली मिरईज, आडवं लागली मिरईज, माझ्या कारंड्या लाडीला, माझ्या कारंड्या लाडीला, तिला लिंबाची गरईज, तिला लिंबाची गरईज, माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, आडवं लागल सुनी बोस, आडवं लागल सुनी बोस, सया नारीला विचारते, सया नारीला विचारते, लाडी हितन किती कोस, लाडी हितन किती कोस, माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, आडवा लागली सांग इली, आडवा लागली सांग इली, माझ्या लाडीच्या निवदाला, माझ्या लाडीच्या निवदाला, भाजी मेथीची चांग इली, भाजी मेथीची चांग इली, माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, आडवं लागल उगायार, आडवं लागल उगायार, आडवं लागल उगायार, आडवं लागल उगायार, माझ्या बाळाला किती सांगू, माझ्या बाळाला किती सांगू, नंदी गाडीचं बुजायार, नंदी गाडीचं बुजायार, माई बाईला जायाला, माई बाईला जायाला, मला खुर्चीत झाली रात, मला खुर्चीत झाली रात, एवढी कारंडी लाडी माझी, एवढी कारंडी लाडी माझी, कट्यावरन करी हात, कट्यावरन करी हात, माई जायाला, माई बाईला जायाला, वाट चुकली वाड्यायाची, वाट चुकली वाड्यायाची, हाती परात पेड्यायाची, हाती परात पेड्यायाची, माई बाईच्या रावळात, माझ्या लाडीच्या रावळात, उभी राहिली एका खोली, उभी राहिली एका खोली, एवढी कारंडे लाडी माझे, एवढी कारंडे लाडी माझे, नेत्रा उघड तुझ्या दोन्ही, नेत्रा उघड तुझ्या दोन्ही. माये बाहीच्या.